Mahila Udyog Vardhini परिवारातील सर्व भगिनींना नमस्कार आणि शुभ सकाळ. गेले 3-4 दिवस तुम्ही पुढच्या प्रोजेक्टच्या दिशेने एक नवीन नवीन पोस्ट पाहत आहात आणि त्याच्यावरून विचारणाही खूप होती आहे, पण त्या संदर्भात सतत प्रवास चालू असल्यामुळं काही रिप्लाय देता आलेले नाहीत आणि व्हिडिओ पण करता आलेला नव्हता. तर काल रात्रभर तुम्ही पाहिला असेल ह्याच्यावर, तर अगदी जवळजवळ सगळे मेसेज किंवा हे सगळे 12 नंतरचे आहेत माझे, म्हणजे रात्रभर वर्किंग चाललं होतं आणि त्या अनुषंगानंच आज आता सकाळी त्याच वर्किंगच्या ओघामध्येच हा लाईव्ह व्हिडिओ मी तुमच्यासमोर सादर करतो आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला नवीन प्राप्त झालेल्या संधींसंदर्भातच मी बोलणार आहे आणि ह्या संधींचा म्हणजे आपण त्याच्यात हेच केलेलं आहे की संकल्प तोच पण मार्ग नवा. आपल्याला घरोघरी उद्योगिनी घडवायच्या, तोच वसा घेऊन महिला उद्योगवर्धिनीची वाटचाल चाललेली आहे आणि तो वसा महिला उद्योगवर्धिनी कधी सोडणार नाही आहे. पण याच्यामध्ये अनुषंगिक म्हणजे आपण वाटचाल करताना जे अडथळे येतात ते पार करून पुढची वाटचाल करणं हे आवश्यक असतं, माघारी फिरायचं नसतं. आणि त्या अनुषंगानंच आपल्या पहिल्याच प्रोजेक्टमध्ये मार्केटिंगला वेळ कमी पडल्यामुळं जो काय अडथळा आला होता तोच अडथळा मार्केटिंगचं स्किल असल्यामुळंच एक वर्षभर न थांबता फक्त एक 1.5-2 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही तो पार करतोय. आणि नुसता तोच पार करत नाही आहे, तर त्याच्याबरोबर ज्या महिला प्रतीक्षेत आहेत पुढे आणि पुढे त्यांना महिला उद्योगांवर सतत कार्यरत राहायचे, त्यांच्यासाठी त्यांनी जो वेळ वाट बघण्यात घालवला आहे त्या वेळेच्या मूल्यापेक्षा कितीतरी अधिक मोठ्या प्रमाणावर त्यांना कामाच्या आणि उत्पन्नाच्या संधी ह्या स्वामी कृपेनंच उपलब्ध झालेल्या आहेत. स्वामी कृपा हा ह्यातला एक अधिष्ठानाचा भाग आहे, कारण ह्या सगळ्या घडामोडींमध्ये वाटचाल करत असताना आणि मार्केटिंगसाठी फिरत असताना आपण पूजा साहित्य निर्मिती हा एक आपला सेक्टर ठेवला होताच, त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचं आपण नियोजन केलं होतंच, पण त्यालाच ह्या समर्थ चेतना परिवाराच्या माध्यमातून जे काही पाठबळ मिळतंय ते खरंच असं आहे की दत्त परिवाराचं हेच आहे की घेताना तुमच्याकडनं ते सगळं अगदी शेवटच्या याच्यापर्यंत काढून घेतील, रुपयापर्यंत काढून घेतील, पण द्यायला लागले की इतकं भरवून देतील. कदाचित मग ते असंच असतं की तुमची झोळी आधी पूर्ण रिकामी करून घेतली जाते, कारण तुम्हाला अजून भरभरून काय वेगळं त्या दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना तुम्हाला द्यायचं असतं. तुमच्यासाठी अजून काही खूप चांगलं त्यांनी तयार करून ठेवलेलं असतं. आणि ह्या चांगल्या गोष्टींचा लाभ त्याच व्यक्ती घेऊ शकतात ज्यांची श्रद्धा दृढ असते, ज्यांच्याकडं संयम असतो, ज्यांच्याकडं सबुरी असते आणि ज्यांच्याकडं सकारात्मक विचार करण्याची क्षमता असते. अशा खूप भगिनी आहेत की ज्यांना महिला उद्योगावर वाटचाल करायची आहे आणि त्यांच्या त्या वाटचालीला, त्यांच्या त्या प्रतीक्षेला खूप चांगली फळं येत आहेत. समर्थ चेतना परिवाराच्या माध्यमातून, पूजा साहित्याच्या माध्यमातून आपण जे काही आपल्याला ज्या काही संधी प्राप्त झालेल्या आहेत ह्या खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत. आत्ता फक्त आपल्याला त्यातल्या एक 2-3 संधींना बरोबर घेऊनच आम्ही तुमच्यासमोर सगळं प्रगट होणार आहे, कारण वेगवेगळे वेगळे मांडायला की गोंधळ होत आहे. त्यापेक्षा समर्थ चेतना परिवाराला हे का लागायचं, तर समर्थ चेतना परिवार येत्या दत्त जयंती, समर्थ चेतना परिवार गेल्या 7-8 वर्षापासून कार्यरत आहे, पण येत्या दत्त जयंतीपासून त्यांच्या एका वेगळ्या अध्यायाला सुरुवात होती, एका वेगळ्या संकल्पाला सुरुवात होती आहे. ह्या दत्त जयंतीपासून, म्हणजे दत्त जयंतीच्या अगोदर गुरुचरित्राचा सप्ताह अधिष्ठान पारायण ठेवून दत्त जयंतीपासून समर्थ चेतना परिवार ह्या स्वतःच्या आध्यात्मिक आणि आर्थिक उन्नतीच्या केंद्रांचा विस्ताराला सुरुवात करते आहे. आध्यात्मिक उन्नतीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या गावात आध्यात्मिक केंद्र स्थापन करून त्यामार्फत जपमंडळांची स्थापना केली जाणार आहे आणि त्या जपमंडळाच्या मार्फत साप्ताहिक, मासिक अशा सेवा त्या त्या गावामध्ये आध्यात्मिक सेवांचं आयोजन केलं जाणार आहे. आणि अशा प्रकारे फक्त महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर हे काम विस्तारायचं आहे. आणि हे समर्थ चेतना परिवाराचे जे कोण प्रमुख आहेत त्यांचं हे ध्येय आहे, त्यांना त्यांच्या गुरूंचा आशीर्वाद आहे. त्यांच्याशी आपलं जोडलं जाणं आणि त्या माध्यमातून महिला उद्योगांसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणावर संधी निर्माण होणं, हे योग जुळवून आणण्याचं काम हे फक्त ती दिव्य शक्तीच करत असते, जिचं नाव आहे श्री स्वामी समर्थ. आणि म्हणूनच त्या परिवाराचं पण नाव काय, तर समर्थ चेतना परिवार. चेतना म्हणजे अंतर्भूत ऊर्जा.
ती आपली लीन झालेली, कमी झालेली ऊर्जा, अंधकारमय होऊ लागलेली ऊर्जा परत तेजोमय करण्यासाठीच जणू काही समर्थ चेतना परिवार ह्या रूपानं स्वामींनी आपल्याला खूप मोठं बळ दिलेलं आहे. हे बळ किती आहे? तर ज्या भगिनी महिला उद्योग परिवारातल्या भगिनी ह्या प्रोजेक्टमध्ये पुढे येऊ इच्छितात त्यांना तर त्यांच्या अपेक्षेपेक्षा भरपूर काय मिळणार आहे. तुम्ही कराल एवढं काम थोडंच, पण त्याच्याबरोबर ह्या माध्यमातून नवीन रचना आणि नवीन सेंटरच्या माध्यमातून सुद्धा अनेक जणींना त्याच्यात सामावून घेतलं जात आहे. <clears throat> आता वाती तयार करण्याच्या प्रोजेक्टवर तर आपण वेळोवेळी बोललेलो आहोत, हे केलेलो आहोत. तर ते वाती तयार करण्याच्या प्रोजेक्टमध्ये आपण आता काय करणार आहोत? <clears throat> तर ह्या समर्थ चेतना परिवाराशी जोडलं जाण्याच्या अगोदर त्या वाती तयार करण्याच्या मशीनबद्दल खूप वेळा तुमच्याबरोबर व्हिडिओ आले, चर्चा झाल्या, पण त्याच्यातले लो पुल्स, खाचा खोचा ह्याच्यावर सतत बारीक विचार आमचा चालू होता, कारण आता कुठली गोष्ट फेल होऊ द्यायची नाही, तर बारीक विचार चालू होता. आणि ते मग काय होतं की त्यातल्या ज्या निगेटिव्ह गोष्टी हे होतात त्यावेळेस आपण मग ते पुढे जावं का नाही ह्याच्या विचारात असतो आपण, कारण परत परत त्याच त्याच गोष्टी तेच यायचं नसतं. आत्ता ह्या परिवाराच्या माध्यमातून असं झालंय की कितीही जणींनी त्या मशीन घ्यायचं ठरवलं आणि त्यांनी कितीही वाती तयार केल्या तरीही त्या वाती घ्यायची तयारी आहे. इथं काय करतोय आपण, मशीन तुम्ही विकत घ्यायची, तुम्हाला लागणारा कापूस तुम्ही आमच्याकडून विकत, मशीन आमच्याकडून विकत घ्यायची, कापूस तुम्ही आमच्याकडून विकत घ्यायचा आहे. तुम्हाला जेवढा लागल तेवढा कापूस तुम्ही आमच्याकडून काय करायचं आहे, विकत घ्यायचा आहे. आणि त्या ह्याच्या बनवलेल्या तुमच्या सगळ्या वाती ह्या परिवाराच्या वतीनं महिला उद्योगवर्धिनी खरेदी करेल पूर्ण, तुम्ही कितीही केल्यात तरी. ह्या माध्यमातून ज्या भगिनी वातीच्या मशीन्स घेण्यासाठी तयार आहेत त्याच्यामध्ये फुलवातीची जी मशीन आहे म्हणजे गोल वातीची, ते मशीन विथ फुल पॅकेज म्हणजे 20 किलो कापसासह तिचं प्रोजेक्शन कॉस्ट आहे 48,500 आणि तिच्यामध्ये मिनिमम पर डे 2.5 ते 3 किलो पर डे म्हणजे 8 तासाचा आपण धरतोय, एवढ्या वाती तयार होऊ शकतात. म्हणजे साधारणतः 75 ते 90 किलो आणि एक 10 तास वर्किंग केलं तर 100 किलोपर्यंत वाती हे ते मशीन देते आहे तयार. आणि ह्या माध्यमातून जे कोणी भगिनी ते मशीन्स घेणार आहेत त्यांना महिन्याला 15 ते 20 हजार रुपये नेट उत्पन्न मिळणार आहे. त्याच्याबरोबर दुसरा जो आहे आपल्याला लांब वाती समईच्या, त्याचा जो प्रोजेक्ट आहे तो 81,500. ह्याच्यामध्ये मशीन, वाती, हे मशीन, त्याच्यानंतर कापूस, ॲग्रीमेंट हे सगळं समाविष्ट आहे. ह्या प्रोजेक्टमध्ये ह्या मशीन तुमच्या डोर डिलिव्हरीपर्यंत सगळं त्याच्यामध्ये धरलेलं आहे मशीन त्याच्यापर्यंत. आणि ह्या समईच्या म्हणजे लांब वातीच्या मशीनमधून, ह्या दोन्ही सेमी ॲटोमॅटिकबद्दल बोलतोय आपण, ॲटोमॅटिक नाही, लांब वातीच्या मशीनमधून पर डे साधारणतः 5 किलो, 4 ते 5 किलो वाती तयार होतात कापसाच्या. म्हणजे महिन्याला साधारणतः 100 ते 125 किलो. तर महिन्याला 100 ते 125 किलो, ते 150 किलोच्या घरात जातात. ते 150 किलोचे जवळजवळ 25 ते 30 हजार रुपये महिना उत्पन्न जे कोणी समईच्या वातीची मशीन घेईल त्यांना मिळणार आहे. कुठेही तुम्हाला या वातींचं मार्केटिंग करायचं नाही, तुम्ही जेवढ्या तयार कराल तेवढ्या घेण्याची तयारी समर्थ चेतना परिवाराच्या माध्यमातून महिला उद्योगवर्धिनीने केलेली आहे. तर हे झालं ज्यांना मशीन घ्यायची. तर आता कितीही मशीनसाठी तुम्ही बुकिंग करू शकता. बुकिंग करताना तुम्हाला फक्त 5,000 रुपये भरायचे. 8 ते 10 दिवसात तुमची मशीन रेडी होते आणि डिलिव्हरीसाठी तयार होते. त्यावेळेस तुम्हाला राहिलेली अमाऊंट भरायची आहे. म्हणजे समजा 48,500 रुपये आहे तर त्यातून 5,000 वजा केले तर 43,500 हे तुम्हाला मशीन डिलिव्हर होण्याच्या अगोदर 2 ते 3 दिवस तयार ठेवावे लागतील. तुमचे ते पेमेंट आलं की तिथून 3 ते 4 दिवसात तुम्हाला डोर डिलिव्हरी मशीन आणि 20 किलो रॉ मटेरियल हे सगळं मिळणार आहे. ज्यांना समईच्या वातीची मशीन घ्यायची त्यांना 81,500 ही प्रोजेक्ट कॉस्ट आहे. मशीन, 20 किलो कापूस, ॲग्रीमेंट कॉस्ट आणि डोर डिलिव्हरी तुमच्या तिथे. तर ह्यालासुद्धा तुम्ही 5,000 बुकिंग अमाऊंट भरायची आहे आणि त्याच्यामध्ये राहिलेली जी अमाऊंट आहे 81,500 5 म्हणजे 76,500 रुपये हे तुम्हाला तुमच्याकडं तयार ठेवायचे आणि मशीन तुमची रेडी झाली की तुम्हाला तो मेसेज येईल, त्यावेळेस तुम्ही ते पैसे तिथं पाठवून द्यायचे. म्हणजे ते पैसे तुमचे राहिलेले बॅलन्स पाठवायचा आहे. तुम्ही राहिलेले बॅलन्स पाठवल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला हे डोर डिलिव्हरी सगळं मिळणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचं वर्किंग लगेच चालू होईल. त्याच्या टेक्निकली बाबी तुम्हाला समजून सांगितले जातील. ह्या गॅरंटी वॉरंटी कार्ड मिळेल. ॲग्रीमेंट आपण मशीन तुमच्या ताब्यात मिळण्याच्या अगोदर ती प्रोसेस पूर्ण करून घेणार आहोत की जेणेकरून 5 वर्ष तुम्हाला कुठंही बाहेर विक्री करण्याची वेळ येणार नाही. सगळ्या वाती खरेदी केल्या जातील असं ॲग्रीमेंट ते असेल. आता ह्याचा जो आर्थिक व्यवहार होणार आहे, तुम्ही आमच्याकडनं कापूस घेताना रोखीनं घ्यायचा आहे आणि आम्ही तुमच्याकडून वाती घेताना रोखी. आम्ही म्हणजे आता महिला समर्थ चेतना परिवाराच्या वतीनं Mahila Udyog Vardhini, समर्थ चेतना परिवार तुमच्याशी डायरेक्ट कनेक्ट होणार नाही व्यावहारिक दृष्टीनं. त्यांनी हे काम महिला उद्योगवर्धिनीकडे सोपवलं आहे. तर तुम्ही रोखीनं व्यवहार करायचा आहे आणि समर्थ चेतना परिवाराचा महिला उद्योग स्वतः तो व्यवहार रोखीनं करणार आहे. म्हणजे ज्यावेळेस तुमच्या वाती तयार होणार आहेत त्यावेळेस त्यासुद्धा रोखीनंच घेतल्या जातील आणि परत तुम्ही रोखीनंच नवीन मटेरियल घ्यायचं आहे. म्हणजे समजा तुम्ही एक 20 किलो वाती तयार केल्यात एका बॅचमध्ये, तर 20 किलो वातीसाठीचं तुमचं मटेरियल आधी तुम्ही आम्हाला पैसे भरलेले, तर 20 किलो वाती ज्यावेळेस तुमच्या तयार होणार आहे त्यावेळेस त्या वाती तयार झाल्या की तू त्या वाती आमच्याकडे देताना 20 किलो वातीचा जो काही हे फ्लॅक्च्युएट दर राहतील, जसं कापसाचे दर बदलतील तसे ह्याच्या दरामध्ये बदल होताना होताना दिसतील तुम्हाला. त्यामुळे मी दराबद्दल आत्ता बोलत नाही, फक्त तुम्हाला 200 रुपये पर kg हा दर तुम्हाला तिथं कायम राहणार आहे. म्हणजे 20 किलो वाती तुम्ही बनवून दिली आहे की 200 म्हणजे 4000 रुपये हे तुमचं काय राहणार आहे, उत्पन्न राहणार आहे. तर ते 4000 रुपये हे तुम्हाला तुम्ही वाती दिल्या की लगेच मिळणार आहे आणि पुढचं मटेरियल तुम्हाला 20 किलो मिळेल, कारण 20 किलोचे पैसे तुमच्या आमच्याकडं म्हणजे त्या ह्याच्यात राहत आहेत ना. म्हणजे हे सायकल असं चालू राहील, इथे कुठेही पेमेंटसाठी थांबवलं जाणार नाही. तर हा जे आपल्या प्रोजेक्टमध्ये ज्यावेळेस आपण कुठल्याही गोष्टीचं आत्मपरीक्षण करतो त्यावेळेस त्याच्यातल्या ज्या गोष्टी अडचणीच्या ठरल्या, अडथळे आले होते, चुकीच्या ठरल्या, त्या काढून टाकणं हे पहिलं कर्तव्य असतं आणि ते इथं करतो आपण. अशा पद्धतीनं ह्या मशीन घेणारी म्हणजे ज्यांना कोणाला फुलवातीची मशीन घ्यायची त्या भगिनी किमान 10,000 रुपये महिना ते 20,000 रुपये महिन्यापर्यंत उत्पन्न मिळू शकणार आहेत. म्हणजे 2 शीटमध्ये जर तुम्ही काम केलं तर तुमचं उत्पन्न वाढणार आहे. आणि ज्या भगिनी समईच्या वातीची म्हणजे लांब वातीची मशीन घेतील त्यांना किमान 15,000 रुपये 20 ते 20,000 रुपये महिना ते जवळजवळ 40-50 हजार रुपये महिन्यापर्यंत त्यांनाही उत्पन्न मिळू शकणार आहे.
तर आणि आता ह्या मशीनमध्ये आता आमच्या ह्याच्यात आता हे मशीन किती द्याव्यात, जास्त द्यायच्या का नाही, हे काही गणित राहिलेलं नाही. ज्यांना कुणाला ह्या वातीच्या मशीनमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी त्वरित बुकिंग करावं, कारण दत्त जयंतीचा जो मुहूर्त आलेला आहे त्याच्यात तुमच्या घरात त्या मशीन असणं आणि दत्त जयंतीला जसं समर्थ चेतना परिवाराचं ते हे चालू होते तसं आपलं उत्पादन तयार असणं हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर ज्या भगिनींना ह्या मशीन बुक करायच्या त्यांनी त्वरित 5,000 रुपये भरून मशीन, टोकन मनी भरून मशीन बुक करावी. राहिलेली अमाऊंट तुम्हाला मशीन डिलिव्हरीसाठी तयार झाल्यानंतर भरावी लागणार आहे. सध्या तरी आम्ही ह्याच्यात कुठल्या प्रकारे हप्ते पद्धती, कर्ज ह्या ह्याच्यात विचार करत नाही आहोत. त्याच्यामुळे ज्यांना कुणाला हे स्वतःहून घेणं शक्य आहे, मग तुम्ही स्वतः कर्ज काढून घ्या, स्वतःचे पैसे टाकून घ्या किंवा कसंही घ्या, फक्त त्या कर्जाच्या प्रोसेसमध्ये आम्ही सध्या, कारण हा हे जोडलं जातं एका वेगळ्या परिवाराशी, आध्यात्मिक परिवाराशी, त्याच्यामुळं आणि हे संधी एक मोठी मिळते, त्याच्यामुळं सध्या त्याच्याशी रिलेटेड गोष्टी करायच्या, म्हणजे कर्ज वगैरे नाही आहे, तर ज्यांच्याकडे शक्य आहे त्यांनी घ्या. 3 महिन्यामध्ये तुमचे पैसे रिलीज झालेले असतात, जास्तीत जास्त 4 महिन्यामध्ये पूर्णपणे तुमची रक्कम ही तुमच्या हातात आलेली असते. तर ही एक प्रचंड मोठी संधी ज्या भगिनींना ह्याच्यामध्ये वातीच्या मशीनमध्ये हे करायचं त्यांच्यासाठी आलेली आहे. कुणीही बुकिंग करा, 5,000 रुपये भरून त्यांना पुढच्या म्हणजे आज उद्या 2 दिवसात जर हे केलेत तर त्यांच्या ऑर्डर जातील आणि 7 ते 8 डिसेंबरपर्यंत म्हणजे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुमच्याकडे मशीन येतील आणि दत्त जयंती 14-15 डिसेंबरला आहे, त्या कालावधीमध्ये तुम्हाला ट्रायल घेऊन तुमचं उत्पादन चालू करता येईल. मार्गशीर्षासारख्या चांगल्या महिन्यामध्ये तुमच्याकडं लक्ष्मी रूपानं मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं लक्ष्मीचं व्रत भरपूर भगिनी करतात, तर जणू काही लक्ष्मी चालत तुमच्याकडे येते. त्याच्याबरोबर वातीच्याच प्रोजेक्टमधला ज्यांना मशीन घेणं शक्य नाही आहे त्यांच्यासाठी अतिशय कमी भांडवलाला सुंदर प्रोजेक्ट म्हणजे ह्या ज्या वाती तयार होणार आहेत, ह्या आपल्या ज्या भगिनी मशीनवर करणार आहेत त्यांच्याकडून त्या वाती महिला उद्योगवर्धिनी खरेदी करणार आहे. आणि ज्या भगिनींना घरातून व्यवसाय करायचा आहे पण भांडवल नाहीये, कमी आहे, मग अशा भगिनींना फक्त 6,000 रुपये गुंतवून त्यांच्या पॅकिंग व्यवसायाची सुरुवात करता येणार आहे. मग या 6,000 रुपयामध्ये काय होणार आहे, तर आता ज्या भगिनींनी राखी प्रोजेक्ट अंतर्गत 3,000 रुपये भरलेले आहेत त्यांना 3च भरावे लागतील. मग या 6,000मध्ये आपण काय करणार आहोत? आता हे आपले आपले पूर्वीचे चॅनल आपण सगळे बदलतो आहोत. मग 6,000त काय होईल? तर सगळ्यात महत्त्वाचं पॅकिंग व्यवसाय करायचा म्हणजे तुमच्याकडे पॅकिंगची मशीन असणं गरजेचं आहे. आपण त्या 3,000च्या पॅकेजमध्ये तुम्हाला एक मशीन प्लस ट्रायल स्वरूपासाठी 1 किलो कापसाच्या वाती आणि पॅकिंग मटेरियल हे सगळं त्या 3,000मध्ये देणार आहोत. म्हणजे आपलं जे डिपॉझिट आहे तर टर्न होतं आहे बिझनेसमध्ये. डिपॉझिट सिस्टीम आपण इथून पुढे पूर्णपणे रद्द करणार आहोत. तुमचे जे 3,000 रुपये त्याच्या अंतर्गत तुम्ही काय केलंय तर मशीन आणि कापूस हा आता खरेदी केला. इथं आपण खरेदी विक्रीचे व्यवहार ठेवणार आहोत. त्याच्यानंतर काय होईल, तुम्ही जेवढं काम करू शकता तेवढ्या वाती खरेदी करू शकणार आहात आणि तेवढं पॅकिंग करून तुम्ही देणार आहात. तुम्ही जेवढ्या वाती खरेदी कराल जेवढं पॅकिंग कराल तेवढं घ्यायची तयारी समर्थ चेतना परिवाराची आहे. त्याच्या वतीनं महिला उद्योगवर्धिनी काम करणार आहे. तर ह्याच्यामध्ये काय होणार आहे, त्याच्यामध्ये फक्त पॅकिंग करून, इथं वाती तयार नाहीत करायच्या तुम्हाला हातानं वगैरे, फक्त पॅकिंग करून तुम्हाला किलोला साधारणतः 125 ते 150 रुपये मिळणार आहेत. व्हेरिएशन्स राहणार आहेत म्हणून मी 125 ते 150 बोलतो. म्हणजे साधारणतः आपण 150 धरून चाललो तर एखाद्या महिलेनं एक 50 किलो वाती ह्या भरून पॅक केलेल्या आहेत तर तिला किती मिळणार आहेत, तर तिला 7,500 रुपये मिळणार आहेत. आता 50 किलो वाती एकदम करायच्यात का, तर नाही. <coughs> 50 किलो वाती जर तुम्ही महिन्यात पॅक केल्या तर 7,500 रुपये. पण दर आठवड्याला तुम्ही जर सायकल ठेवलं की दर एक 5 दिवसांनी 10 किलो वाती न्यायच्यात, पॅक करून आणून द्यायच्यात, परत 10 किलो न्यायच्यात, पॅक करून, असं 5-5 दिवसाचे 10 सायकल, म्हणजे 5-5 दिवसाच्या ह्याच्यात तुम्ही 10-10 किलो वाती नेल्या, असे 5 सायकल केले तर तुमच्या 50 किलो होतात महिन्यामध्ये. आणि ह्यात होणार आहे काय, तुम्ही वाती खरेदी करताना पैसे भरणार आहात, तुमच्याकडून वाती परत घेताना आम्ही तुम्हाला पैसे देणार आहोत. रोखारोखी व्यवहार, इथे कुठेही पेमेंटला थांबायचंय वगैरे हे लोपूल्स आपण ह्याच्यातून काढून टाकतो आहोत. आणि या सगळ्या गोष्टींची अगदी त्या ज्या ह्या वातीच्या ह्याच्यामध्ये काम करणार आहेत त्यांची सुद्धा ॲग्रीमेंट होणार आहेत. आता ह्या वातीच्या माध्यमातून मग काय भगिनी वाती पॅकिंगच्या माध्यमातून अगदी थोड्या भांडवलातून महिन्याला अगदी 20-25 हजार रुपये सुद्धा कमवू शकणार आहेत, कारण पॅकिंगचं काम आहे फक्त.
घरातल्या एक दोन मंडळींना बरोबर घेतलं तर पॅकिंगचं काम अवघड नाही आहे. आणि जर तुम्हाला 125 ते 150 रुपये किलोला फक्त पॅकिंगसाठी मिळणार असतील, फक्त पॅकिंगसाठी, तर तुम्ही कराल एवढं थोडं, म्हणजे तुम्ही 100 किलो वाती जर पॅक केल्यात तर साधारणतः 12,500 ते 15,000 रुपये तुमच्या घरात येणार आहे. आणि इथं तुम्हाला थांबावं लागणार नाही. तुम्ही 100 किलो ते म्हणजे 10-10 किलो वाती नेल्या आणल्या नेल्या आणल्या नेल्या आणल्या तर त्या 10-10 किलोचे तुम्हाला पेमेंट मिळत जाणार आहे सतत. तर हा ट्रॅक आपण बदलतोय. म्हणजे आम्ही तुम्हाला कच्चा माल पोचवून तुम्ही पक्का करून घ्या आणि त्या आम्हाला त्या आहे त्याच्यात त्या विषय नाही. त्यात आपण आता पूर्ण व्यावहारिकता आणतोय. आम्ही कुठलंही डिपॉझिट आमच्याकडे ठेवणार नाही, तर त्या डिपॉझिट अंतर्गतच तुम्हाला ती मशीन दिली जाते, सगळं येतं आहे. आणि तुम्हाला जे काय नवीन तुम्ही कितीही वाती पॅक करू शकणार आहात, फक्त त्या वाती हे करताना तुम्हाला जेवढ्या जादा पाहिजेत तेवढ्याचे पैसे तेवढ्याची किंमत भरून वाती घ्याव्या लागतील आणि तेवढंच हे तुम्हाला पेमेंट मिळणार. तर इथे ह्या माध्यमातून आम्ही प्रत्येक भगिनीला कामाची मुक्त संधी देतोय, त्यांना पाहिजे तेवढं काम आणि त्याच्याबरोबर त्यांना त्यांना जेवढ्या अपेक्षा उत्पन्न मिळेल तेवढं उत्पन्न, म्हणजे त्या जेवढं काम करतील तेवढं मिळणार आहे ना. म्हणजे तुम्हाला आम्ही दोन्ही संधी इथं मुक्तपणे दिलेल्या आहोत. अशा प्रकारे ह्या वातीच्या बिझनेसमधूनच, म्हणजे ज्या गोष्टी आपण पुढे केल्या होत्या त्या बिझनेसमधूनच जे काय तुम्ही आत्तापर्यंत प्रतीक्षा केली ती सहज भरून निघणार आहे. म्हणजे 3-4 महिने जे वाया गेले आपण म्हणूयात, तर त्या 3-4 महिन्याचं उत्पन्न तुम्हाला पहिल्या 1.5-2 महिन्यातच मिळेल आणि तिथून पुढे तुमचं उत्पन्न हे वाढतच राहणार आहे, कमी येणार नाही. कारण हे काम कधीही बंद पडणार नाही. आपण 5 वर्षे बोलून चालतोय पण हे कधीच बंद पडणार नाही, त्या पद्धतीचं नियोजन आहे. म्हणूनच आम्ही आता कन्फर्म बोलतोय हे सगळं. आता हे झालं वातीचं. वातीनंतर तुमच्या समोर विषय आला जपमाळांचा. तर ह्या वातीच्या आता त्या वातीचा विषय पूर्ण करून जपमाळांसाठी मी दुसरा व्हिडिओ करतो, कारण टाइम जास्त होत आलेला आहे. तर जपमाळांसाठी दुसरा व्हिडिओ करतो. त्या जपमाळांमध्ये प्रचंड मोठी संधी आहे. एक जपमाळ तयार करायला तुम्ही केलेल्या गुंतवणुकीप्रमाणे 5 रुपयापासून 10 रुपये मिळणार आहेत जपमाळाच्या ह्याच्याप्रमाणे. ती मोठी संधी आहे. पण आता वातीच्या बिझनेसमध्ये ज्यांना कोणाला फ्रँचायझी घ्यायची वातीच्या बिझनेसमध्ये, त्यांनी फक्त मशीन बुक करावी, मशीन घ्यावी, त्यांना फ्रँचायझी दिली जाईल आणि त्यांच्या अंतर्गत ज्या महिला आहेत त्यांना पॅकिंगचं काम दिलं जाईल. त्या मशीनमधून आलेल्या वाती पुरल्या नाहीत तर बाहेरून वाती पुरवल्या जातील.
तर इथे ज्यांना वातीच्या बिझनेसमध्ये फ्रँचायझी घ्यायची त्यांनी फक्त कुठलीही एक मशीन बुक करावी, एवढीच साधी सोपी अट आहे. आणि ते करायचं असेल तर फ्रँचायझी धारकाला, म्हणजे जे मशीन बुक करून फ्रँचायझी घेणार आहे त्यांना मशीन मिळणार आहे, मटेरियल मिळाले, मग आमच्याकडे कुठले आपला व्यवहार क्लिअर होतो तिथं तुम्ही तयार केलेल्या वाती विकत घेतल्या जाणार आहेत, प्लस तुमच्या ग्रुपमध्ये जे पॅकिंगचं वर्क होणार आहे त्याच्यावर पण तुम्हाला पैसे मिळणार आहेत. म्हणजे मशीन घेऊन फ्रँचायझी घेणाऱ्या व्यक्तीसुद्धा जवळपास 75,000 ते 1 लाख रुपये महिना उत्पन्नापर्यंत जाऊन पोहोचणार आहे. 75,000 ते 1 लाख रुपये महिना. तर ज्या कुणाला ह्याच्यामध्ये खरंच उतरायचा इंटरेस्ट आहे त्यांनी ह्या मशीन्स 2 दिवसात बुक कराव्यात. म्हणजे आपल्याला त्या ऑर्डर पुढे गेल्या की 8 ते 10 दिवसामध्ये ते तुमच्याला डिलिव्हरी होईल. म्हणजे 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना चालू होतोय आणि ही मशीन तुमच्याकडं पहिल्या किंवा दुसऱ्या गुरुवारी पूजायला असेल ॲज अ लक्ष्मी म्हणून, तर तुम्हाला निश्चितच आनंद होईल आणि दत्त जयंतीपासून एका नव्या पर्वाला आपल्या सुरुवात होईल. तर ज्यांना कोणाला ह्या मशीन्स बुक, आता कितीही मशीन बुक झाल्या तरी चालतील, कुठंही बुक झाल्या तरी चालतील. तर ज्या ज्या कोणाला मशीन बुक करायचे त्यांनी 2 दिवसात लवकरात लवकर फक्त 5,000 रुपये टोकन भरून त्या बुक कराव्यात. त्याचे डिटेल्स म्हणजे कुठं भरायचे, काय भरायचे आणि ते तुम्हाला डिस्क्रिप्शन ह्याच्यामध्ये आपण पोस्टमध्ये टाकणार आहोत. आणि त्याच्याबरोबर ह्या ज्या मशीन बुक करणार त्यांचे ॲग्रीमेंट आपण 3 ते 7 डिसेंबर ह्या कालावधीत, 3, 4, 5, 6, 7 डिसेंबर ह्या कालावधीत ॲग्रीमेंट प्रोसेस पूर्ण करून घेणार आहोत. आणि ॲग्रीमेंट प्रोसेस पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला पुढचे पैसे भरायचे आणि नंतर तुमच्याकडे ते मशीन येणार. त्याच्यामुळे ॲग्रीमेंट प्रोसेस ह्या आपण आधी पूर्ण क्लिअर करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे या वातीच्या बिझनेसमधनं असंख्य महिलांना प्रचंड मोठी संधी आलेली आहे. सर्वांनी त्याचा स्वागत करावं आणि जे काय आपल्याला ब्रेक लागला होता तो ब्रेक आपण आता काढून टाकतोय सगळ्याच दृष्टीनं, त्याचा लाभ घ्यावा आणि एका अखंड आलेल्या संधीचं सोनं करावं. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी रूपाने येणारी संधी या प्रत्येक जुनी तुमचं स्वागत त्या संधी स्वागत करतील असा विश्वास व्यक्त करतो. आणि व्हिडिओचा वेळ वाढलेला आहे त्याच्यामुळे इथं थांबतो. जपमाळेसाठी दुसरा व्हिडिओ येईल, ती तर प्रचंड मोठी संधी आहे, तर त्याच्यासाठी दुसरा व्हिडिओ करतोय. धन्यवाद.